बाई ग बाई,
माझा भाऊ तुझ्या गोताचा भरणा ग सईबाई ग बाई, तुझ्या गोताचा भरणा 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 भरणा.
झालं झालं, एवढं भरपूर आहे.
खालीच बसना ग सईबाई ग बाई, खाली बसना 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 बसना. आहेराचा बंधू तिला अजून दिसना ग सईबाई ग बाई, तिला अजून दिसना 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 दिसना. नवरदेवाचा बाप करून गेला ग सईबाई ग बाई.
हो, जायचं.
एक बंधू ग असावा, गरीब दुबळा एक बंधू ग असावा. दिवाळी दसरा एका रातीचा इसावा, दिवाळी दसरा एका रातीचा इसावा. बहीण भावाचं भांडण कशाचा रागरोस,
कशाचा रागरोस, कशाचा रागरोस.
भावाला ओवाळाया भाऊबीजेचा एक दिस, भावाला
ओवाळाया भाऊबीजेचा एक दिस, बीजेचा एक दिस,
भाऊबीजेचा एक दिस. माझ्या घरी ग पाहुणे करू आताच दही भात, करू आताच
दही भात, करू आताच दही भात.
भाऊ ग पाहुणा बुंदी छाटू सारी रात.
छाटू सारी रात, बुंदी छाटू सारी रात.
माझा भाऊ आला आज, संगतीला भाचा आला, संगतीला भाचा आला, म्हणे लई ग दिस आत्या माहेराला चला.
ए, 200 रुपये आले, 200. आवाज मोठा कर. 200 आले, 200 आले का?
संगतीला भाचा आला, म्हणे लई ग दिस झाले, आत्या माहेराला चला, आत्या माहेराला
चला, आत्या माहेराला चला.
उन्हाळ्याचं उन्हाला. ऐका भाऊजायांनो.
भाऊजाई नावाचा प्राणी कुठे आहे?
सीता भाऊजाई.
राग मला
राग येतो, तुझा मला राग येतो. चतुर भाऊ माझा हाताने
पाणी घेतो, हाताने पाणी घेतो, हाताने पाणी घेतो.
भाऊ ग आपला भाऊजाई ग लोकाची, भाऊ ग आपला भाऊजाई
ग लोकाची.
तिच्या ग पोटाची भाची माझ्या ग बोटाची.
तिच्या ग पोटाची भाजी माझ्या ग बोटाची.
हा.
ताटामंदी मिरे, माझ्या ताटामंदी मिरे.
असे ओवाळिले माय, ओवाळिले तुझे
हिरे, ववळिले तुझे हिरे, ववळिले तुझे हिरे.
हिरे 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 ओवाळिले.
500 आले बरं का आता. आवाज, आवाज थोडा.
गाडी माग गाडी, एक गाडी आरशाची.
गाडी आरशाची, एक गाडी आरशाची, गाडी आरशाची, एक गाडी आरशाची.
भावाला झाला लेक, चिठी आली
बारशाची, आली बारशाची, चिठी आली बारशाची.
पैसे उचलले जाते ना मागं परत.
वर काढला
गणपती, वर काढला गणपती.
नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत.
अरे तिघी तिघी नका बोलू.
नवऱ्या मुलाला हाय गणगोत
बसायला माणसं नाही तिथं, माणसं.
गणगोत किती, हाय गणगोत किती. भैया या बाळाला दिष्ट होईन लालाला, होईन लालाला, दिष्ट होईन लालाला.
प्रिया ना.
आई ग बाई.
सारविते ग मोरी बाई
मोरी ग मोरी बाई मोरी.
आता देवीच्या आहेत, पण मी लग्नात घेते हा.
डबल डबल म्हण.
सारविते मोरी मला सापडली सरी ग.
सईबाई ग बाई, मला सापडली सरी बाई सरी ग सरी बाई सरी.
मांडवाच्या दारी
ग सईबाई ग बाई.
गव्हाची गव्हाची गव्हाची.
दोन माईक.
आल्यात भावजया वाट पाहते भावाची ग.
सईबाई ग बाई, वाट पाहते भावाची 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 भावाची.
मांडवाच्या दारी आगराची रेला रेली ग.
सईबाई ग बाई, आयराची रेला रेली बाई रेली ग रेली बाई रेली.
असं बंधूचं
सईबाई ग सईबाई ग बाई.
मांडवाच्या दारी जावर रुसली मानाची
ग सईबाई ग बाई, रुसली मनाची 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 मनाची.
सांगते तू जाव माझी उचल पितळ पानाची
ग सईबाई ग बाई, उचल पितळ पानाची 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 पानाची. भावाजया सीता उचल पितळी पानाची ग सईबाई ग बाई.
दारी ग.
सईबाई ग बाई.
सुपारी पुराणा.
पुराणा पुराणा पुराणा.
माझा भाऊ तुझ्या पोटाचा भरणा
ग सईबाई ग बाई, तुझ्या पोटाचा भरणा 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 भरणा.
मांडवाच्या दारी दोन्ही कुळाला आनंद
ग सईबाई ग बाई, दोन्ही कुळाला आनंद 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 आनंद.
शेंडीचा
नारळ ग सईबाई ग बाई.
तान्हुले
मांडवाच्या दारी कलवरे सती ग सईबाई ग बाई, कलवऱ्या तीस बाई तीस ग तीस बाई तीस. बाई माझे मानाचे खाली बस ग सईबाई ग बाई, मानाचे खाली बस बाई बस ग बस बाई बस. मांडवाच्या दारी नवरी मोटर कोणाची ग सईबाई ग बाई, नवरी मोटार कोणाची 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 कोणाची. बाई माझी आणि म्हणवीन उन्हाची ग सईबाई ग बाई, आणि म्हणवीन उन्हाची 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 उन्हाची.
मांडवाच्या दारी हंडा शिजतो कश रंगाचा
ग सईबाई ग बाई, हंडा शिजतो रंगाचा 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 रंगाचा. चाल माझे बाई येई मिळाला ढोंगाचा ग सईबाई ग बाई, येई मिळाला ढोंगाचा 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 ढोंगाचा.
हात बदलला तर
बाई बाळ शेवंतीला कवळे नारळ ग सईबाई ग बाई, कवळे नारळ नारळ नारळ
नवरदेवाच्या
सईबाई ग बाई,
किती बसलं तर
सईबाई ग बाई, बाई जाया ग जाया बाई जाया.
ओ उषाताई, इकडं बघा.
भावयस भाऊ येई बळयस होतो ग सईबाई ग बाई, येई बळयस होतो बाई, चाळाचा देतो बाई देतो ग देतो बाई देतो. मावयस भाऊ येई केला धडक्यानी ग सईबाई ग बाई, येई केला धडक्यानी बाई आणि घरानी बाई. अंड्या घांगळ्याच्या गाड्या चांद्या सडकानी ग सईबाई ग बाई, गाड्या चांद्या सडकानी बाई आणि घरानी बाई. सईबाई ग बाई, पाण्याच्या आसऱ्याला बाई भैया या बाळाचा.
आडीत माडीत तळ्याच्या गाडीत, तळ्याच्या गाडीला खिल्लारी खोंड, खिल्लारी योजना काळी काळी गोंड. आला आला रुखवत दणाणली आळी, उघडून पाहते तर एकच पोळी. आला आला रुखवत रुखवतावर होती करंजी, विहीणबाईला बसायला टाकते सतरंजी. आला आला रुखवत रुखवतावर होता चिंचेचा आकडा, विही माझा लई फाकडा, पण विहिणीचा दात मात्र वाकडा.
आग्या मानवाच्या दारी सके ग, पाणी वाट झुळू झुळू सके ग, पाणी वाट झुळू झुळू सके ग, आग्या पाण्याच्या नेट सके ग, आग्या पाण्याच्या नेट सके ग, उगले सुपार बेट सके ग, उगले सुपार बेट सके ग, पहिला सुपारीचा तोडा सके ग, पहिला सुपारीचा तोडा सके ग, आमच्या वरमाईला धाडा सके ग, आमच्या वरमाईला धाडा सके ग, वरमाईचा टक चांदणी सके ग, चटक चांदणी आग्या मांडवाच्या वरमाई चटक चांदणी सके ग, वरमाई चटक चांदणी सके ग, आग्या मांडवाच्या दारी सके ग, आग्या मांडवाच्या दारी सके ग, पाणी वात झुळू झुळू सके ग, पाणी वात झुळू झुळू सके ग, आग्या पाण्याच्या बेट नेट सके ग, आग्या पाण्याच्या नेट सके ग, उगले खाली पेट सके ग, उगले खाली पेट सके ग, पहिला खारी गीता तोडा सके ग, पहिला खारी गीता तोडा सके ग, आमच्यावर माईला धाडा सके ग, आमच्यावर माईला धाडा सके ग, आमची वर माई सरस सके ग, आमची वर माई सरस सके ग.
असं मग जरा जोरीने.
बोला काय बोलायचं आता? आणि युट्यूबवर जाईल बरं का?
हंडे ओ हंडे सात हंडे, अशोकरावांचं नाव घेते, बाकी सगळे माकड तोंडे.
चला स्टार्ट.
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खून, संदीपरावांचं नाव घेते, बोरुडे यांची सून.
या उठा बाई.
आयो.
रुंझुन मेनात काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, ज्ञानेश्वर बसले दाटीत, तर मी जाते हळदी कुंकू वाटीत.
आतलं घर, मधलं घर, मधल्या घरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी, बाळासाहेब गेले काशी, तर मी धरते 15 दिवसाची एकादशी.
आत घर मध घर मध मध घरात होती खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होतं दही, दह्यात पडली माशी, नाव कोण घेती लक्ष्मण पुंडाची भाशी, समोर होता कोनाडा, कोनाड्यात होतं घड्याळ, घड्याळात वाजली एक, आणि रावचं नाव घेते बोरुड्यांची लेक.
चांदीच्या ताटावर रुमाल टाकीते इनून, धुळाजी पाटलाचं नाव घेते, तुम्ही विनंती केली म्हणून.
थांबा, हा, करा सुरू.
सोन्याचे अंगठे रामाची खून, गंगाधर पाटलाचं नाव घेते, कोळ्याची सून.
गरम गरम भाजीसोबत नरम नरम पाव, गरम गरम भाजीसोबत नरम नरम पाव, सचिनराव आहे खूपच भारी, पण खातात खूपच भाव.
बाई तिने कशा याला गावा बाई गावा ग गावा बाई गावा, नांगराच्या माग काशाया चला जावा ग सईबाई ग बाई, काशायाच याला जावा बाई जावा ग जावा बाई जावा.
दादा रायाला गेलं वडील मेवा नाग सईबाई ग बाई याचा.
मोत्याची मंगुळी गाठी ते राहुरी पेटणी ग सईबाई ग बाई. पेटणी, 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 पेटणी. ग बाई, तुझा राग मला आला बाई आला ग आला बाई आला. वडील बंधू माझा उठून पाणी प्याला ग सई बाई ग बाई. उठून पाणी प्याला बाई प्याला ग प्याला बाई प्याला. मावळण भाषा दोन्ही दिल्या एका गाई ग सई बाई ग बाई. दोन्ही दिल्या एका गाई बाई गाई ग गाई बाई गाई. हांड्यावर तरी पाणी झाला त्या बाई ग सई बाई ग बाई. पाणी झालं आत्या बाई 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 ग बाई आत्या बाई. मावळण भाषा दोन्ही दिल्या एका वाड्या ग सई बाई ग बाई. दोन्ही दिल्या एका वाड्या बाई वाड्या ग वाड्या बाई वाड्या. अशा वलनी वाळती एक रंगी दोन्ही साड्या ग सई बाई ग बाई. एक रंगी दोन्ही साड्या बाई साड्या ग साड्या बाई साड्या.
मावळण वाशा दोन्ही दिल्या एका घरी
ग सई बाई ग बाई. दोन्ही दिल्या एका घरी बाई घरी ग घरी बाई घरी. हंड्यावर तरी पाणी भारी ग सई बाई ग बाई.
पेरच
पाणी पेराच भारी बाई भारी ग भारी बाई भारी. पळती ग सई बाई ग बाई. सायकल कोणाची पळती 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 पळती. बाळाची गळती ग सई बाई ग बाई. कटिंग वाऱ्याने उडती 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 उडती. काळा कुमाईत घोडा बाई घोडा ग घोडा बाई घोडा. किनामध्ये दिला फिरती मिला येडा ग सई बाई ग बाई. दिला फिरती मिला येडा बाई येडा ग येडा बाई येडा. घेईन घेईन भाऊ ग भाषणला वई गोताला गाईन ग सई बाई ग बाई. वई गोताला गाईन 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 गाईन.
सरल दळण माझ्या सोन्याच्या हाताने ग सईबाई ग बाई, माझ्या सोन्याच्या हाताने, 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 हाताने.
सोन्याच्या हाताने.
भाग्यवंताच्या जात्यानी ग सईबाई ग बाई, भाग्यवंताच्या जात्यानी, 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 जात्यानी.
सरल
सरल दळण पीठ भर वाटीत ग सईबाई ग बाई, पीठ भरी ते वाटीत, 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 वाटीत.
सोन्याचा ताईत राजा मारू
मारबतीच्या गळ्यात ग सईबाई.
थाळ्यात बंद बंद काय?
आयनो बायनो तुमा पदरान पालविते ग सईबाई ग बाई, तुमा पदरान विते पाल पालविते ग विते बाई विते. आयनो बायनो तुमा वानाला बोलविते ग सईबाई ग बाई, तुम्हाला वानविते बाई ते ग विते बाई ते. आयनो बायनो तुमा येते का कोलती ग सईबाई ग बाई, तुम्हा येते का कुलती बैलती गलती बैलती. सौरभ बाळाची हळद दळीते ग सईबाई ग बाई, दळते दळते बाई सईबाई ग बाई. गेला सुपारीचा गाना बाई गाना ग गाना बाई गाना. जुनिया ताईला बोलविते मुरळी ग सईबाई ग बाई, बोलविते मुरळी बाई ग यळी बळी. आली उन्हाची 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 उन्हाची. भाऊ भावजाया कोणाच्या ग सईबाई ग बाई, भाऊ भावजाया कोणाच्या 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 कोणाच्या. जशा चिमण्या निघाल्या उन्हाच्या ग सईबाई ग बाई, चिमण्या निघाल्या उन्हाच्या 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 उन्हाच्या. भात, भाताचा तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा. चंद्रभागेच्या काय काय परी वरात कुठे गेली? ब्राह्मणाच्या घरी. ब्राह्मण म्हणतो, नाव काय पोरी, नाव काय फुकटचं? हळदी कुंकाचं. हळदी कुंकाने भरलं ताट, समाया लावल्या 360. आज हळद दळीतो सौरभ भावाची तर
समय लावले.
300.
साखर पान चाललो वाटीत दाटीत, तर ते काहीतरी आहे ना एक. मस्त.
झाली एवढंच.
समर काय तो देवा.
बाई झाला कलकशयाचा झाला ग सईबाई ग बाई, जसा नवर देवाचा बाप नाला बाई नाला ग नाला बाई नाला. काकू ये ना.
रक्ते कसे म्हणते.